धुळे तालुक्यातील नंदाणे गाव पुन्हा एकदा भ्रष्टाचाराच्या सावटाखाली. दहा महिन्यांपूर्वी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अटक केलेला तोच भ्रष्ट सरपंच आजही पाय रोवून बसलेला. कलम एकोणचाळीस अंतर्गत एक कारवाईची मागणी करूनही सीईओ, गटविकास अधिकारी आणि आयुक्तांकडे चौकशी पोहोचूनही अद्याप कर्तव्यदक्ष आदेशाचा अभाव. दरम्यान ग्रामस्थांचा रोष वाढतच चाललेला. आरोप स्पष्ट, अजूनही सरपंचाकडून खुलेआम पैशांची लूट, लाभार्थींना त्रास, वसुली सुरूच. आणि म्हणूनच जनतेचा रोख शब्दात नव्हे तर आंदोलक भूमिकेत. आठ दिवसात पायउतार आदेश द्या, नाहीतर लोकशाही मार्गाने मोठे आंदोलन छेडू. याच दरम्यान धुळे जिल्ह्यात एसीबीचा मोठा धडाका. कालच नगर भूमापनाचा अधिकारी पकडला आणि आज सलग दुसऱ्या दिवशी नंदाणे सरपंच व ग्रामसेवक एक लाखांची लाच घेताना रंगेहात. तक्रारदाराने पेट्रोल पंपासाठी ना हरकत दाखला मागितला, पण सरपंच ग्रामसेवक जोडीने विचारले तब्बल पाच लाख. तडजोड झाली दीड दोन लाखात आणि एसीबीने आज त्यांना जाळ्यात घेतलं. यात आणखी एका सदस्याचा सहभाग असल्याची माहिती, तर दुसऱ्या टोकाला भूमापन अधिकाऱ्याच्या घरातून चौदा लाखांचे दागिने व रोकड जप्त. नंदाणे गावात संतापाचे वातावरण. रिपब्लिकन सेना प्रमुख समाधान बैसाणे, ग्रामपंचायत सदस्य संदीप माळी, प्रभाकर अहिरे, राजेंद्र वाघ यांच्यासह ग्रामस्थांचा एकमुखी आवाज. भ्रष्टाचार थांबवा, सरपंचाला तात्काळ पदावरून दूर करा. धुळे जिल्ह्यातील दोन दिवसांचे सलग trap, petrol pump, N O C ते टोलनाका, भ्रष्ट यंत्रणेला जबर धक्का. आता एकच प्रश्न, सरकार आणि प्रशासन कारवाई करणार की भ्रष्टाचाराला आणखी संजीवनी देणार?
नंदाणे विद्यमान ग्रामपंचायत सरपंच यांच्यावर जानेवारी महिन्यामध्ये नाहरकत दाखला मिळवण्यासंदर्भात कार्यवाही अटकेची कार्यवाही झालेली असून ए सी बी पथकाकडनं त्यांना आठ दिवस पोलीस कस्टडी मिळाली. या संदर्भात नंदाणे गावाचे ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यांनी सदरील जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, गट विकास अधिकारी यांच्याकडे निवेदन देऊन या संदर्भात त्वरित कार्यवाही व्हावी असं निवेदन देण्यात आलं. या गोष्टीला जवळपास आता दहा महिने होत आलेले आहेत, परंतु अजूनही मात्र शासनाच्या माध्यमातून, अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सर्रासपणे फक्त या गोष्टीसाठी सुनावणी, चौकशी असा विलंब चाललेला आहे. तरी अजूनही मात्र आयुक्तांच्या माध्यमातून कुठलाही आदेश पारित झालेला नाही असं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. तरी आमची सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ यांची विनंती आहे की गेल्या दहा महिन्यापासून भ्रष्ट असलेला सरपंच जो आहे तर तो सर्रासपणे ग्रामपंचायतचा कारभार सांभाळत आहे व लाभार्थीकडून त्या ठिकाणी एक खंडणी वसुलीच्या माध्यमातून पैसे वसुली चालू चालू आहे. तर ही त्वरित थांबावी अशी आम्ही पुन्हा पुन्हा अधिकाऱ्यांना विनंती करतो आहे, परंतु मात्र अजूनही या संदर्भात कुठलाही आदेश पारित झाला नाही. म्हणून आज रोजी पुन्हा आम्ही या ठिकाणी या जिल्हा परिषद कार्यालयामध्ये, कार्यकारी अधिकारी मंडळामध्ये आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. परंतु अजूनही मात्र आम्हाला चौकशी, सुनावणी असे शब्द या ठिकाणी ऐकायला मिळालेले आहेत व यांच्या माध्यमातून कुठलाही आदेश अजून पारित झालेला नाही. म्हणून आम्ही निवेदन दिलेलं आहे की आठ दिवसाच्या आतमध्ये आपल्या कार्यालयाच्या माध्यमातून संबंधित सरपंच हा जो ग्रामपंचायत सांभाळत आहे, भ्रष्ट सरपंच, तर याला त्वरितच त्या पदावरनं पायउतार करून त्याला ग्रामपंचायतमधून कुठल्याही प्रशासनामध्ये, कुठल्या कुठल्याही कारभारामध्ये त्याचा हस्तक्षेप न करता त्याला ग्रामपंचायतमधून काढण्यात यावं असा आदेश पारित व्हावा, अन्यथा आम्ही लोकशाहीच्या मार्गाने आठ दिवसाच्या आतमध्ये आंदोलन करणार असं या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.